नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचे yamis cooking खानदेशीमध्ये. आजची आपली रेसिपी अतिशय साधी सोपी असली तरी सुद्धा हॉटेलच्या दाल तडक्याला तोडीस तोड अशी आजची ही भाजी असणार आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या टोमॅटोंपासनं अतिशय चमचमीत, रसरशीत, झणझणीत अशी कच्च्या टोमॅटोंची भाजी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ठिकाणी मी पाव किलो कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. असे छान हिरवेगार टोमॅटो घ्यायचे आहेत. यांना आपण धुवून व्यवस्थित चिरून घेणार आहोत. तसेच आपण तुरीची डाळ घालून ही भाजी करत आहोत, त्यामुळे मी 125 ग्रॅम तुरीची डाळ घेतलेली आहे. त्या डाळीला सुद्धा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी टोमॅटोचे लांब काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक सुद्धा चिरू शकता आणि सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा सुद्धा मी इथे चिरून घेतलेला आहे. मी आता भाजी कुकरमध्येच बनवून घेणार आहे. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे आणि त्यात 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापत आलं की त्यात आपण जिरं मोहरीची फोडणी देणार आहोत. आधी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यात चमचाभर जिरं घालून घेणार आहोत. यानंतर बारीक चिरलेला कांदा आपण यात घालून घेणार आहोत. तेलामध्ये कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान गुलाबी झालेला आहे. आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. आलं लसणाची पेस्ट सुद्धा तेलात व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. फोडणीत थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता आपण यात आपले जे नेहमीचे काही बेसिक मसाले असतात ते घालून घेणार आहोत. चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, चिमूटभर हिंग. मसाले तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलात चांगले परतून झाल्यानंतर त्यात आपण आधी चिरून ठेवलेले कच्चे टोमॅटो घालून घेणार आहोत. या स्टेजला टोमॅटो तेलात चांगले शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे त्यांचा जो आंबटपणा असतो तो भाजीत व्यवस्थित उतरेल. यात चवीनुसार मीठ आपण घालून घेतलेलं आहे. मी साधारणतः 1 ते 1.5 चमचा मीठ इथे घातलेला आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर मी इथे घालून घेतलेली आहे. आपण कोथिंबीर फक्त शेवटी सजावटीसाठी वापरतो, परंतु कोथिंबीर ही शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे कोथिंबीर फोडणीत सुद्धा जरूर घाला आणि वरती सजावटीसाठी सुद्धा वेगळी कोथिंबीर तुम्ही वापरू शकता.
ज्यावेळी तुम्हाला वजन कमी करायचं असतं किंवा तुम्ही डाएटवर असता त्यावेळी तुम्ही बघितलं असेल की बहुतेक जण कोथिंबीरीचं पाणी पिण्याचं सजेस्ट करतात. तसेच कोथिंबीर किडनी स्टोनसाठी सुद्धा खूप उपयुक्त असते. त्यामुळे कोथिंबीरीचा वापर फक्त सजावटीसाठी करायचा नाही, तर तिला फोडणीत सुद्धा घालायची, म्हणजे तिचा संपूर्ण अर्क भाजीमध्ये उतरतो. आता आपण या स्टेजला धुवून घेतलेली तुरीची डाळ घालून घेणार आहोत. तुम्हाला जर फक्त तुरीची डाळ आवडत नसेल तर तुम्ही तूर, मसूर आणि मूग या तिन्ही डाळी एकत्र करून त्यासुद्धा घालू शकता. डाळसुद्धा 3 ते 4 मिनिटे तेलात छान परतवून घ्यायची आहे. बहुतेकांना दाल तडका ही भाजी खूप आवडते. विशेषतः लहान मुलांना दाल तडका आणि भात खायला खूप आवडतो, तर तुम्ही लहान मुलांसाठी या भाजीसोबत भात बनवू शकता. म्हणजे कसं की लहान मुले भाजी खाण्याची खूप टाळाटाळ करत असतात, त्यामुळे ही भाजी जर तुम्ही दाल तडकासारखी बनवली आणि सोबत भात केला तर लहान मुलं सुद्धा तिला आवडीने खातात. तर या ठिकाणी डाळसुद्धा तेलात छान परतली गेलेली आहे आणि सोबतच टोमॅटोनी सुद्धा पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. आता आपण भाजीत गरम पाणी टाकून घेणार आहोत. मी साधारणतः इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेत आहे. तुम्हाला जर भाजी छान रस्सेदार आणि तर्रीवाली आवडत असेल तर तुम्ही साधं थंड पाणी वापरण्याऐवजी गरम पाणी वापरा. गरम पाणी वापरल्यामुळे मसाले छान तेल सोडतात आणि ते सर्व तेल वरती येतं, त्यामुळे भाजी अतिशय छान चमचमीत आणि चटकदार दिसते. शेतकरी लोकांना किंवा कष्टकरी लोकांना तर्रीवाल्या भाज्या विशेषतः खूप जास्त आवडतात. तर इथे आपण कुकर बंद करून घेणार आहोत आणि साधारणतः 2 ते 3 शिट्या आपण इथे घेणार आहोत. बघा किती सुंदर रंग भाजीला आलेला आहे, छान तर्रीसुद्धा वरती जमलेली आहे. आता भाजीला उकळसुद्धा छान आलेली आहे. तर आता आपण कुकर बंद करून घेणार आहोत. आपण ही एकाच भांड्यात भाजी बनवलेली आहे. कुकरमध्ये वेगळी डाळ शिजवा, त्यानंतर कढईत वेगळी भाजी बनवा, त्यापेक्षा कुकरमध्ये अशा पद्धतीने भाजी झटपट होते, भांडीसुद्धा फार भरत नाही आणि अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये भाजी तयारसुद्धा होते. आता आपण कुकरला 2 ते 3 शिट्या घेणार आहोत, त्यात ही भाजी छान शिजेल. या ठिकाणी मी 2 शिट्या घेऊन घेतलेल्या आहेत आणि भाजी शिजलेली आहे. आता आपण कुकर उघडून पाहूया. भाजी छान शिजलेली आहे आणि तिला मस्त रंगसुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकता.
छान दाटसर भाजी तयार झालेली आहे. आता आपण या भाजीची चव वाढवण्यासाठी हिच्यावरून अतिशय खमंग असा तडका घालणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तडका पॅन घेतलेला आहे. छानपैकी साजूक तुपाचा तडका आपण देणार आहोत. 1 ते 1.5 चमचा तूप मी इथे घालून घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यात जिरं घालणार आहोत. त्यानंतर लांब कापून घेतलेला थोडासा लसूण मी घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, ही छोटीशी हिरवी मिरची घेतलेली आहे, तुम्ही लाल मिरचीसुद्धा घेऊ शकतात आणि वरून सजावटीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे. तर या ठिकाणी तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण वरून फोडणी घालूया. जिरं चांगलं तडतडल्यानंतर कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या आणि मिरची इथे घालून घेतलेली आहे. तर गॅस बंद करूया. थोडीशी चव वाढवण्यासाठी आपण पुन्हा एकदा थोडासा हिंग टाकणार आहोत. फोडणीत वरून हिंग घातला की भाजीची चव अतिशय अप्रतिम होते. आपण याआधी पण थोडासा हिंग घातलेला होता, त्यामुळे मी ह्या स्टेजला अगदी थोडासाच हिंग वापरलेला आहे. तर मस्त असा हा तडका तयार झालेला आहे. आता हा तडका आपण या गरमागरम भाजीवर घालून घेऊया. तुम्ही हवं तर लाल तिखटसुद्धा तडक्यात घालू शकता, परंतु भाजी जास्त तिखट झाली असते त्यामुळे मी इथे छोटीशी हिरवी मिरची वापरलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान भाजी इथे तयार झालेली आहे. आता आपण हिला मस्त वाढून घेऊया.
चला तर मग तयार आहे मस्त चविष्ट अशी अतिशय साधी परंतु अतिशय सात्विक अशी कच्च्या टोमॅटोंची भाजी. ही भाजी तुम्ही तुमच्या नवरोबाच्या डब्याला देऊ शकतात किंवा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या जेवणाला वापरू शकतात. मस्तपैकी गरम गरम वाफाळलेला भात सोबत पोळी, लोणचं यांसोबत तुम्ही ही थाळी गरमागरम एन्जॉय करा. आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.